केली. तिथे एक sofist म्हणून विचारवंत आले. हे जे sofist विचारवंत आहे, ते sofist विचारवंत येतात तिथे. हे एक शिक्षक असतात जे लोकांमध्ये जाऊन तर राजकीय विचारांवर, म्हणजे राजकीय म्हणजे मानवाचा जो राजकीय पैलू आहे त्या राजकीय पैलूवर विचार करण्यास सुरुवात केली. sofist नंतर तिथे एक सॉक्रेटीस हे विचारवंत येतात. हे विचारवंत काय करतात की सॉक्रेटीस काय करतात, तसे जेव्हा लोक कट्ट्यावर बसलेली असायची त्या कट्ट्यावर जायचे आणि तिथे जाऊन लोकांना राजकीय विषयावर चर्चा करायचे, लोकांना प्रश्न विचारायचे. काय झालं की राजकीय विचार हे मोठ्या प्रमाणात लोक राजकीय विचार करू लागले, त्यामुळेच राजकीय विचारांचा ते मोठ्या प्रमाणात प्रसार होऊ लागला. त्यानंतर परंतु यांनी जे त्यांचे विचार होते हे लिखित स्वरूपात केलेले नव्हते, लिहिलेले कुठले ग्रंथ लिहिलेले नव्हते. परंतु त्यानंतर त्यांचे जे शिष्य येतात Plato, त्यांनी काय केलं, राजकीय विचार लिखित स्वरूपात मांडण्यास सुरुवात केली. त्यानंतर Plato नी एक त्यांचे